हाय मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आपल्या seemazendevlogs या चॅनलमध्ये सगळ्या लाडके मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. बघू शकता आमचं तुळशीचं लग्न झालेलं आहे. साधे सिंपल पद्धतीने लावलेलं आहे, जे काही पद्धती मला माहिती आहे त्याच्याप्रमाणे. तर बघू शकता इथं मस्तपैकी तुळशीचं लग्न झालं आहे. खूप फटाके वाजवले. आज शेवटचा दिवस होता. मला फटाके वाजवायला खूप आवडतात. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
ठीक आहे, एवढं चालू का?
आता तो तुला काय मी तर बाग खूप. वाव, हे काय मिळाले? जोरात बोल की.
हे ना चिल्ड्रन्स डेचं गिफ्ट आहे.
हो का? शाळेतनं मिळालं तुला स्कूलमध्ये?
हो.
आमच्या सानवीच्या स्कूलमध्ये असं मस्त चिल्ड्रन्स डेला असा छान खाऊ मिळालेला आहे.
I I.
त्याला दे ना टेस्ट करायला. थांब. माय बॉक्स पिझ्झा हट, पिझ्झा हटमधून मस्त चॉकोलावा केक मिळालेला आहे. थांब, त्याला स्पूननी चारते.
स्पून दिलाय.
ते पूर्ण काढ ना वरचं सिल्वर. मस्त. काय काय आहे बाबू?
हे हा चॉकोलावा केक आहे.
हां.
Pizza garlic bread.
Wow, भारी आहे तुमची शाळा. हो हो हो, चाललं.
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी तुळशीच्या लग्नाला जास्त दिवस नव्हते, मोजून 3 दिवस मिळाले होते. तुळशीच्या लग्नाचा मुहूर्त, त्याची कथा या संदर्भात माहिती जी आहे आपल्या अमृतकथा या चॅनलवर मी दिली होती. त्या व्हिडिओला सगळ्यांचं खूप सारं प्रेम मिळालं. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल ना तर नक्की बघा. त्याच्यामध्ये मी तुळशी विवाहाचं जे महत्त्व आहे ना ते सांगितलेलं आहे, त्याची कथा सांगितलेली आहे. आपण जे तुळशीचं लग्न लावतो ना त्याच्यामुळे आपल्याला कन्यादानाचं पुण्य प्राप्त होतं. आणि अजून जर डिटेल माहिती पाहिजे असेल ना तो व्हिडिओ नक्की तुम्ही आवर्जून ऐका. तुळशीचं लग्न लावावं की नाही लावावं असा माझा विचार चालू होता. तो का चालू होता ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेल.
उड्या नाही मारायची, शांत बस. तर दीदी फोटो काढते तेव्हा.
खेळत नाहीये मी.
त्याला बोलव ना.
कोणाला? आशूला.
कोण आता आवाज दिला तुला?
अंश.
हा, त्याला म्हणा आमच्या तुळशीच्या लग्नाला ये, बोल त्याला.
अंश गेला तो.
अगस्त्यची लुडबुड लुडबुड तुम्ही बघू शकता मध्ये मध्ये. मला खूप सारं टेन्शन आलं होतं की मी ह्यावर्षी तुळशीचं लग्न लावू शकेल की नाही आणि मी लावू का नको असा माझा विचार चालू होता. कारण पण त्याचं तसंच होतं, कारण दरवर्षी आहे ना माझ्या तुळशीच्या लग्नासोबत आहे ना कोणाच दुसरे आमचे जे शेजारी वगैरे आहेत ना त्यांच्या तुळशीच्या लग्नासोबतच माझं तुळशीचं लग्न लावलं जातं. पण यावर्षी मला काही अडचणींमुळे त्यांच्यासोबत लग्न लावता आलं नाही. त्यांच्या तुळशीचं लग्न त्यांनी अगोदर लावून घेतलं आणि नंतर मी एकटीच राहिले होते आणि एकच दिवस राहिला असल्यामुळे ना मला शेवटचाच दिवस होता, त्याच्यामुळे लावावं का नाही लावावं हा प्रश्न चालू होता. पण व्यवस्थित मग सुचिरभूत होऊन वगैरे मी विचार केला की आपण लावूया तुळशीचं लग्न, कारण सानवीची आहे ना परीक्षा चालू आहे, 2 दिवसांमध्ये होणार आहे. तिचा अभ्यासाचं टेन्शन चालू होतं मध्येच आणि तिच्या अभ्यासामध्ये व्यत्यय, कारण तुळशीचं लग्न लावायचं म्हटलं की 2-3 तास तर तिथंच मोडणार, सगळं सामान घेऊन यायचं लग्नाचं, त्याच्यानंतर हे सगळे पूजाविधी करायचे, ह्या सगळ्या गोष्टींना 2-3 तास तरी जाणार मला माहिती होतं, म्हणजे पूर्ण संध्याकाळ मोडणार आणि सानवीच्या पूर्ण अभ्यासामध्ये व्यत्यय होणार, ते एक कारण होतं. आणि माझ्या तुळशीच्या लग्नाच्या सोबत यावर्षी कोणाचंच तुळशीचं लग्न नव्हतं, म्हणजे शेजारच्या सगळ्यांनी ऑलरेडीच त्यांची तुळशीची लग्न उरकून टाकली होती, त्याच्यामुळे मला मूडच येईना एकटीच्या तुळशीच्या लग्नाला लावू का नको असा विचार चालला होता. पण आता लावायला तर पाहिजे, कारण आपण दरवर्षी लावतो आणि ती प्रथा आपण का मोडायची एकाच वर्षी, आणि ऑप्शन्स आहेत अवेलेबल, मग का मोडायची. त्याच्यामुळे म्हटलं की ठीक आहे, कसं का होईना, साध्या सोप्या पद्धतीने का होईना आपण लावूयात, जसं मला जमेल तसं. कारण आहे ना अगस्त्यला बघून मला नाही होत, खरंच सांगते, कारण अगस्त्य एवढा एवढा आगाऊ झालाय ना आता, <laughs> त्याचं जी लुडबुड चालली असती, गडबड चाललेली असती, त्याच्यामध्ये ना मला नको वाटतं कुठल्याच गोष्टी करायला.
कुर्यात् सदा मंगलम
शुभमंगल सावधान.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी वेदिका क्षिप्रा वेत्रवती सुमहासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल
मंगलम शुभमंगल सावधान.
लक्ष्मी.
कामनापूर्ती जय देव जय देव. रत्नखचित वरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंदुनते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन काम. देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन काम, मन कामना पूर्ती जय देव.
असं कुठलेही विधी किंवा पूजा वगैरे काही करायचं असेल ना तर आपल्याला मदत खूप गरजेची आहे. आणि माझ्या घरात आहे ना मला कोणाचीच मदत जास्त मिळत नाही, कारण सानवीचे पप्पा त्यांच्या त्यांच्या कामाच्या ऑफिसच्या गडबडीमध्ये बिझी असतात आणि ही दोन्ही लहान मुलं सांभाळून मला त्यांचं बघून करायचं म्हणजे ना माझ्या एकटीचा सगळा जीव निघतो. त्याच्यामुळे ना मला असे काहीही कार्यक्रम करायचे म्हणले ना तर खूप सारा असं वेळ देऊन वेळ काढून मला या सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. आणि त्यामध्ये जर सानवीची काही परीक्षा वगैरे असेल तर मग तर वाटच लागते पूर्ण, कारण तिचा अभ्याससुद्धा मलाच घ्यावा लागतो. पण असो काही असलं तरी मी शक्यतो साध्या पद्धतीने का होईना पण जे काही आपले सण समारंभ आहे ना ते करायचा पूर्ण प्रयत्न करते. माझ्या परीने जेवढं मला शक्य होतं तेवढ्या पद्धतीने मी प्रयत्न करते. कारण जसं मी मागं सांगितलं की आपले सण आपणच नाही साजरे करणार तर कोण करणार, आणि आपले हे जे काही संस्कार आहेत हे आपल्या मुलांवर व्हायलाच पाहिजे आपल्या धर्माचे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी चालीरीती ह्या सगळ्या मुलांना माहिती होण्यासाठी का होईना मी दरवर्षी छोट्या पद्धतीने साध्या पद्धतीने का होईना मी प्रत्येक गोष्टी करत असते.
हाँ हाँ, मेरी गाड़ी आ गई.
मला तेच चाललं होतं ना, करावं का नाही, नाही तर मी कॅन्सल करणार होते.
अरे पैसा पैसा
अभ्यास घेत होते, कॉल चालू होता. लांब पकड हात.
तो फिर ना वो सेम स्पॉट पे आया. कितने पास जा रही तू? नहीं, शूटिंग के
नीचे ठीक से, हाँ गिर जाएगी.
हाँ दीदी मैं पेटू का था? अरे मम्मी पेटवते. मला बघायला फटाके ना खूप आवडतात. मला जळवायला नाही आवडत बाबा फटाके. अरे.
तर आता आहे ना मी तुमच्याशी खूप महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे मैत्रिणींनो. आपल्यापैकी बऱ्याचशा स्त्रियांना ॲनिमियाचा त्रास असतो, लोहाचं प्रमाण कमी असतं शरीरामध्ये. कमीत कमी स्त्रियांचं 12 पाहिजे, पण बऱ्याचशा स्त्रियांचा काउंट हा 12 कधीच नसतो. खूप सारे लोहाची कमतरता असते, त्याच्यामुळे रक्त कमी होणे, ॲनिमिया होणे, थकवा जाणवणे ह्या सगळ्या गोष्टी आपल्या स्त्रियांमध्ये कॉमन आहे हा प्रॉब्लेम. तर त्याच्यासाठी आहे ना आपल्या आहारात बदल करणं पण खूप खूप गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी आहे ना खूप उत्तम पर्याय म्हणजे नाचणी. तुम्ही तुमच्या आहारामध्ये नाचणीचा जरूर समावेश करा. मी माझ्या घरामध्ये ना नाचणीचं पीठ भाकरीसाठी नेहमी असतं. माझ्या दोन्ही लहान मुलांना तर मी नाचणीचं सत्व देतेच, पण मला स्वतःला किंवा आमच्या घरातल्या प्रत्येकाला ना नाचणीची भाकरी जरूर खायला घालते. आठवड्यातून 2-3 वेळा नाचणीच्या भाकरी मी करते, शक्यतो संध्याकाळी.
तर शक्यतो रोज संध्याकाळी माझ्या घरी भाकरीच करते मी. वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी असतात, ज्वारीची असते, बाजरीची असते आणि त्याच्यात नाचणीची भाकरी पण मी आवर्जून करते. जसं मी सांगितलं, नाचणीमध्ये कॅल्शियम तर आहेच, पण लोह पण जास्त प्रमाणामध्ये आहे आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी तर नाचणीची भाकरी अत्यंत उपयुक्त आहे. ज्यांना डाएट वगैरे करतात, जर तुम्ही बघितलं असेल मोठमोठे हिरो हिरोईन्स वगैरे आहे ना, किंवा टीव्हीवर जे ॲक्टर ॲक्टरेस आहेत ते लोक शक्यतो नाचणीची भाकरीच खातात, चपाती वगैरे खात नाही, कारण गव्हामध्ये ना ग्लुटनचं प्रमाण असतं आणि मधुमेहांसाठी ग्लुटन हे चांगलं नाही आहे. मधुमेहासाठी किंवा इतरसुद्धा लोकांसाठी ना जास्त ग्लुटन चांगलं नाही आहे. त्याच्यामुळे चपाती तुम्ही लिमिटेड करू शकता आणि त्याच्याऐवजी तुम्ही एक टाईम आहे ना भाकरी जरूर खावी आणि त्यातल्या त्यात नाचणीची भाकरी तर अत्यंत उत्तम आहे आणि ही शरीराला थंडावा देणारी आहे, त्याच्यामुळे जड नाही आहे पचायला, हलकी आहे. आणि शक्यतो आहे ना नाचणीची भाकरी तुम्ही ताजी ताजी खायची, ह्याच्यामध्ये शिळी भाकरी शक्यतो खावी नाही ना, कुठलीच भाकरी शिळी जास्त खायची नाही. आणि हे जे पीठ मी दळून आणलेलं आहे ना, याच्यामध्ये मी थोडेसे तांदूळ ॲड केलेले आहेत, कारण नाचणीच्या भाकरी आहेत ना, थापताना शक्यतो साईडला आहे ना चिरा लवकर जातात, तर त्याच्यामुळे ना थोडंसं तांदूळ ॲड केलेले आहे मी, एक वाटी छोटीशी तांदूळ ॲड केलेला आहे. आणि नाचणीचं पीठ आहे ना नेहमी गरम पाण्यामध्ये थोडंसं कोमट पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये मळायचं आहे, त्याच्यामुळे ना आपल्या भाकऱ्या मस्त अशा थापता येतात, अजिबात चिरत वगैरे नाही साईडला. आणि साईज आहे ना थोडीशी छोटीच ठेवायची, कारण खूप मोठ्या केल्या ना तर ह्या शक्यतो साईडनी तुटतात किंवा साईडनी ह्याला चिरा जातात. त्याच्यामुळे इथे तुम्ही बघू शकता साईज पण आहे ना मी छोटीशी केलेली आहे. आणि अशा प्रकारे नाचणीच्या ज्या भाकऱ्या आहेत ना ह्या दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायच्या, कारण ह्याचा कलर आहे ना ऑलरेडी लाल असल्यामुळे, तांबूस कलरच्या असल्यामुळे भाजलेल्या लवकर समजून येत नाही, त्याच्यामुळे आपण आपल्या हिशोबाने त्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत दोन्ही साईडने तव्यावर. आणि गरमागरम इथे नाचणीच्या भाकरी तयार आहेत. तर बस मला हेच सांगायचं होतं की आपल्या शरीराची आणि आपल्या या आरोग्याची काळजी आपणच घेतली पाहिजे. त्याच्यामुळे हा नाचणीच्या भाकरीचा एक उत्तम पर्याय मी तुम्हाला सुचवलेला आहे. फक्त अजून एक याच्यामध्ये मी सांगेल की ज्यांना मूतखड्याचा वगैरे त्रास आहे, किडनी स्टोनचा, त्यांनी डॉक्टरांना विचारून मगच आहारात ह्याचे समावेश करावा. बाकी इतर लोकांसाठी म्हणजे मधुमेहींसाठी किंवा ज्यांना वजन कंट्रोल करायचं आहे, लोहाची कमतरता आहे, लहान मुलांसाठी, वयस्कर लोकांसाठी, सगळ्यांसाठी नाचणी हा खूप खूप उत्तम पर्याय आहे, खूप पौष्टिक आहे नाचणी, त्याच्यामुळे जरूर ह्याचा समावेश करावा. तर चला ह्या सुंदर अशा एका महत्त्वपूर्ण माहितीबरोबर आजचा मी व्हिडिओ संपवते. I hope so तुम्हाला माझा तुळशीच्या लग्नाचा हा छोटासा व्हिडिओ, त्यासोबत इतर दिलेली ही जी काही माहिती आहे ती तुम्हाला खूप आवडली असणार आहे. आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून कळवा आणि अजून तुम्हाला छान छान माहिती देण्याचा असाच मी प्रयत्न करेल प्रत्येक व्हिडिओमधून. तर चला भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त मस्त खात जा एवढंच म्हणेल मी. तर चला मी मस्त मस्त गरमागरम भाकरी आता इथं करत आहे.
आणि छान अशा माझ्या डिनरसाठी मी ह्या रेडी करत आहे आणि मस्त खाणार आहे. तर तुम्ही पण नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर रेसिपी नाचणीची भाकरी करण्यात ह्या रेसिपीमध्ये जर काय अडचण वाटली ना तर मला नक्की विचारा, मी नक्की तुम्हाला सांगेल की डिटेलमध्ये सांगेल अजून. तर इथं तर मी दाखवतच आहे, पण अजून डिटेलमध्ये सांगेल मी तुम्हाला. तर असं चला, तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंटमध्ये विचारा. चला भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.